जो माणूस 2019चा बूथ प्रमुख आहे भारतीय जनता पार्टीचा, दोन्ही निवडणुकीचा, लोकसभा आणि विधानसभा, प्रीतमताई उमेदवार होत्या, नंतर नमिता मुंदडा उमेदवार होत्या, ते त्यांच्याच. आणि आतासुद्धा लोकसभेला पंकजाताईंचं स्वागत करायला 300 लोक आणले होते त्यांनी. 300 लोकांना रस्त्यावर बोलवून घेऊन त्या गावाच्या वतीनं संतोष देशमुखनं त्यांना हार घालून 300 लोकांच्या उपस्थितीमध्ये हार घालून सत्कार केला होता. कुणी? संतोषने. संतोषची माझी तर आयुष्यात भेट नाही झाली. संतोष माझ्या पुतण्याचा मित्र होता हे मला नंतर कळालं. का? कारण मी 12 डिसेंबरला मी इकडं असल्यामुळं भेटायला मी 12 डिसेंबरला गेलो, घटना 9ला घडली, पण माझा पुतण्या 9ला अंत्यविधीला तिथं होता. 9च्या नंतर एक दिवस तर अंत्य ताब्यातच घेतलं नाही. मग 10 तारखेला जे हे झालं, म्हणजे ज्यावेळेस बॉडी ताब्यात घेतली आणि अंत्यविधी, त्याला माझा पुतण्या हजर होता. राधेश्याम म्हणून माझा पुतण्या आहे, पुतण्या तिथं हजर होता. माझा पुतण्या त्या गावाला जायचा, संतोषसुद्धा ते तिकडून आला की पाटोद्यात भेटायचा काही जणांना. आणि संतोषपेक्षाही धनंजय जो आहे त्याचा बॅकबोन, हा बॅकबोन संतोष जोपर्यंत पुढं होता तोपर्यंत कधीच पुढं आला नाही. आत्ता पुढं आला, आत्ता दिसतो तो, टीव्हीवर दिसतो, सगळ्या लोकांना बोला, तसा प्रगल्भ आहे पोरगा तो. मग माझं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही आत्ता बोलायला लागले, त्यांचा राजीनामा झाल्यावर धनुभाऊ
त्यांनी पण फोटो बघितल्यानंतर बोलले असतील, त्यांना पण माहीत नसेल केवढं काय. तुम्ही जसं म्हणताय की मुख्यमंत्र्यांनी फोटो बघितल्यानंतर राजीनामा मागितला.
नाही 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 त्यांना हो, मुख्यमंत्र्यांनी फोटो बघितल्याच्या नंतर लगेच राजीनामा डायरेक्ट सांगितलं ना, कारण ते फोटो समोर आल्याच्या नंतर
हां हां तसंच पंकजा मुंडेंनी फोटो बघितल्यानंतर त्यांना वाटलं असेल की अरे हे तर
नाही, ते त्याच्या दुसऱ्या दिवशी दिली मला वाटतं बाईट, त्या दिवशी कुठं दिली?
लोक काय म्हणतायत की जसं
राजीनामा झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी का काय बाईट आहे त्यांची.
नाही, कसं आहे, तुम्ही मगाशी म्हणालात तसं की धनंजय मुंडेंना नेत्याच्या मनात काय ते कळलं नाही, 10 वर्ष ते त्यांच्या बरोबर आहेत तसं
हा हा धनंजय मुंडे साहेबांना कळालं नाही,
कळालं नाही, त्यांना कळलं नाही असं तुम्ही म्हणताय. सगळेच सुरेश धस कुठे असतात की त्यांना बरोबर कळतं नेत्याच्या मनात काय आहे. सुरेश धसनी तो मुद्दा अजिबात सोडला नाही. शेवटी ते तुम्ही सांगितलं की त्यांचा आशीर्वाद पाठीशी आहे देवेंद्र फडणवीसांचा, हे तुम्ही नंतर सांगितलं, तेव्हा आम्हाला कळलं की देवेंद्र फडणवीसांच्या मनात काय आहे तुम्हाला कळलंय बरोबर.
मी सोडला नाही, मी पहिल्यापासून सोडला नाही. देवेंद्रजी माझ्या बरोबरच राहिले. मी कशावरून म्हणतो, मी प्रत्येक गोष्टीत पत्र दिलंय. मी फक्त TV पुढं आलोय, मुलाखती दिल्या किंवा बाईट दिलाय एवढ्यावरती थांबलोय का? नाही, मी प्रत्येक गोष्टीचं पत्र दिलंय आणि त्या माझ्या प्रत्येक पत्रावर सकारात्मक एंडोर्समेंट माननीय मुख्यमंत्र्यांची आहे. म्हणून मला गॅरंटी होती की मुख्यमंत्री महोदय 100% याच्या बाजूने क्लिअर कट आहे की आम्ही तुम्ही बिनधास्त, कारण मी बिनधास्त एवढा कसा बोलेल, बिनधास्त बोललो, मी बिनधास्त बोललो, बिनधास्त राहिलो. आणि मी संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या इथून आज नाही, उद्या नाही, परवा नाही, शेवटपर्यंत हे जे जबाबदार लोक आहेत आता आणि आता सप्लिमेंटरी चार्जशीटमध्ये येणारे काही लोक कोण येतील काय येतील मला माहिती नाही.
तुम्हाला वाटतंय सप्लिमेंटरी चार्जशीट येईल?
सप्लिमेंटरी चार्जशीट येईल असं मला वाटतं.
आता हे मोठं रिव्हिलेशन आहे, कारण नाही नाही ऐका, मी सांगतो कारण काय ते.
नाही, तो हक्क अबाधित ठेवलाय.
याचं कारण असं आहे, धनंजय मुंडेंचं जे रिलीज आलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जे प्रेस रिलीज आलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की तपास पूर्ण झालेला आहे म्हणून.
हो,
त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये ते निर्दोष आहेत असं लक्षात येत आहे.
एक मिनिट असतील, एक मिनिट.
आणि आता suresh dhas एक 16 डिसेंबर टाईप काहीतरी सांगतायत आम्हाला.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बाईट दिलेली आहे. मी एकट्या धनंजय मुंडेंबद्दल थोडीच बोलतोय. आणि तपास संपला असं राष्ट्रवादीच्या कोणत्या कोणी प्रेसला दिलंय मला माहिती नाही. तपास संपलेला नाही ना. तपास कोणता? जे डॉक्टर वाय भाषे मुकादम, त्याच्यानंतर ते दोन अधिकारी, त्याच्यानंतर वाशीचे दोन अधिकारी, आणखी काही मदत करणारे लोक, यांच्या बाबतीमध्ये चार्जशीट जे दाखल केलं आहे आत्ता संतोषच्या खून प्रकरणाबद्दल जे चार्जशीट दाखल केलं आहे, मला वाटतं ते चार्जशीट राष्ट्रवादीच्या लोकांनी बघितलं नसेल. त्याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्याचा हक्क अबाधित राखून चार्जशीट दाखल केलं.
म्हणजे अजून काही गोष्टी निघू शकतात.
अजून काही गोष्टी निघू शकतात त्याच्या बाबतीमध्ये. लगेच आत्ता कसं कन्क्लूडला येता येईल? आता तारीख दिलेली ते केजमधून प्रकरण, मला वाटतं SITच्या लोकांनी पत्रसुद्धा दिलं आहे, सरकारी वकिलांनी पत्र दिलं आहे की ते केजवरून प्रकरण बीडला हँडओव्हर करावं, म्हणजे बीडला चालवलं जाणार आहे.
चालवलं जाईल
त्याची पहिली तारीख 10 मार्च आत्ता दिली असं माझ्या कानावरती आहे, माझी जी माहिती.
आहे.